धन्यवाद. या कार्यक्रमासाठी सूरज खता. गवळण, मग तुम्ही सांगा मला, गवळण कशी पाहिजे? व्हेज पाहिजे की नॉनव्हेज पाहिजे? हा पावसान पब्लिक गाराटला का काय, काय बोलच नाही का, समजत नाही मला. मग रसिको, गवळण अगदी नक्की तुम्हाला तुमच्या अपेक्षाप्रमाणेच होणार. हा पब्लिक त्यासाठीच थांबलेला आहे, मला माहिती आहे ना सगळं. हा, पण तत्पूर्वी सांगायचं म्हटलं, ओ सुकान बुवा लक्ष असू द्या, कारण जेव्हा सुकान बुवाची आणि माझ्या जेव्हा जेव्हा बाऱ्या होतात, ही मला वाटतं तिसरी का चौथी बारी आमची, त्या बारीमध्ये बुवा ओपन चॅलेंज करतात. ओपन समीर बुवा ओपनला बेटा, ओपनला, किंवा ही बारी समजे का पुढच्या बारीला बेटा, बोलतात की तुम्हाला अशीच ओपन, अशीच ओपन, पण बुवा काय चोपत नाही. हा, बुवाचा शाप नरम पडला, नरम. हा आवाज हो आवाज, बाकी काय नाही. हा, तर बुवाने मला गेल्याशी मुंबईला आमची बारी झाली हॉलला, त्या बारीमध्ये चॅलेंज केलं होतं की ओपनला भेट, पण बुवाला पेण तुमच्या राजापूर तालुक्यातील पेणखाली गावामध्ये जाऊन बुवाचं चॅलेंज पूर्ण केलं नाही. बुवाला तिथून पुरून उरलोय मी. आणि बुवा बोलताना कसं बोलताना म्हणजे काय, समीर बुवा ओपन ओपन, बुवांचं सगळंच ओपन आहे बुवांचा. हा, आणि तुम्हाला खरं सांगतो अगदी, हे बुवाना ओपन बारीचं चॅलेंज करतात हा, पण कुणाच्या जीवावर? या बुवांचं नाही लेखणी. अरे बाबा बसा बसा, टाइम आहे अजून, बसा, ठरवायचे अजून. या बुवांचं नाही लेखणी, ना ताल ना सूर. आता ये बघा येलवणचा पेलवण बघा, असं येलो बघा तुम्ही, बघा बघत राहता, येलवण गावचा पेलवण आहे तो. चॅलेंज करतात खरं, पण काय बुवांचा गेल्या बारी त्यांना बोलवतो की बुवा तुमचा पेन मोडला, पण बुवा आता तुमच्याकडे काय फक्त घंटा राहिले, घंटा बुवा, ती घंटा आता हलवा बुवा फक्त तुम्ही, तेवढं राहिले तुमच्याकडे बुवा. आणि खरंच बुवा नामवंत शाळेत बुवांच्या या राजापूर पट्ट्यामध्ये, मुंबई पट्ट्यामध्ये बुवांच्या बाऱ्या होतात, पण बुवा अजून लेखणीचा ल पण शिकलेलं नाही. आमच्या बाऱ्या कमी होतात, आम्ही मुंबईला राहतो, ही सगळी पोरं माझी मुंबईची आणि अर्धी गावची आणले जमा करून खेळवरून. पण बुवांना समजलं पाहिजे की बुवा तुम्ही नामवंत शाहीर आहात, तुम्ही लेखणी पुढच्या बारीला जेव्हा बुवा यांना माझ्यासमोर नक्कीच होणार आपली बारी, त्या बारीला बुवा तुमची स्वतःची लेखणी घेऊन या बुवा. आणि बुवा काय करतात, बुवांचं कविवर्य बुवांना लिहून देतात आणि बुवा येऊन इकडे बघता. हा, आणि बुवा माझा एकच सांगणार तुला बुवा, जे काय करशील ना ते स्वतःच्या हिमतीवर कर. अरे जराशी फाटेल पण तुला त्याचा अभिमान वाटेल बुवा नक्कीच. आणि बुवा हा पुसकावार आहे, पुसकावार आपण लवंगी मिरची बोलतो ना, लवंगीवर आहे बुवा. बुवा का काय नुसता पोपट पंची बुवा. आणि आता बुवा गवळ नाही का आता, आता थांबा जरा, अजून वाजून जरा थांबा जरा, बुवाना अजून जरा खरलं पाहिजे आहे बुवाना. बुवानी आता बाहेर काढली नसेल ना त्यांची वहिनी पेन हो, दुसरं काय समजत नाही, समजू नका तुम्ही. बुवा लिव लिव लिवा आणि पुसपुस पुसा बुवा, कारण तुमची धाव फक्त कुंपणापर्यंत आहे बुवा. मी असं काय बोलतोय, कारण या बुवाच्या खरंच ताकद नाही काय नाही बुवाच्या, फक्त बुवा हा फक्त बुवा पोपट पंचायत बुवा. आणि बुवा येऊन आता बोलतील बघा, हे तुला बुवा असं ना सगळं गवळण फक्त राधेच्या हंडीत इकडे तिकडे फक्त घालणार, आणि यांचे बाकीचे विषय असतात ना हे पुरुषांना उद्देशून विषय असतात. आता मी बाई आहे, शक्ती तुझ्यामध्ये मी आदिशक्ती, मी पार्वती आहे आणि तो शंकर आहे, कृष्ण आहे. बुवा फक्त आता गवळण फक्त बघा तुम्ही, हॅलो, गवळण फक्त राजावर अनुसरून बोलतील आणि बाकीचे विषय या समीर बुवाला लागून बोलतील. बुवा व्यवस्थित लक्ष ठेवा गवळणी होता. आणि बघा तुम्हाला सांगतो माहितीसाठी, बुवा ना बुवा सुकल बुवा माझा खास मित्र आहे. 4 वर्ष आमच्या दोस्तीला झाली, प्रत्येक वर्षी आमची बारी होते, पण एक दिवस सुद्धा तो मला फोन करायचा चुकवत नाही. पण हा खरं सांगतोय, अगदी खास मित्र आहे माझा, पण बारी ही बारी झाली पाहिजे, बरोबर आहे का नाही बुवा? आपली दोस्ती वेगळी. आज आपली या रणांगणामध्ये बुवा आजच्या वावळ्या खालनवाडी तारळ गावामध्ये बुवा कुस्ती आहे बुवा आपल्या. हा बुवा, हो सुकान बुवा, सुकान बुवा, तुमची जर सु करून झाली ना, सु करून तर बुवा सु करून झाले असेल तर तुम्हाला गवळीला लक्ष ठेवा, तुमच्या कानाबिनात पाखरू मुतला नाही ना बुवा. आणि बुवा गवळण जशी गातोय त्या सुरात त्याच लाईन मध्ये बुवा मला गवळणची कटिंग पाहिजे.
गवळण गाऊया ना मग. तर सुरुवात करतो, आधीच वेळ झालेला आहे, पण वेळेचा आपल्यावर काय फरक पडणार नाही. या मंडळाने जेव्हा आम्हाला पैसा दिला त्याचा अगदी खरंच वसूल करणार आम्ही सगळी ती बारी. गारटली बघा का टाळ्या बिळ्या येतात का नाही, काहीच होत नाही. तर आता लक्ष द्यावा गवळणीकडे. म्हणून काय म्हणतोय बघा, अहो आजच माझा झालाय पगार, झाला सगळ्यांचा पगार झाला, संपला पण असेल. आज 11 तारीख आहे, आता 12 तारीख झाली, 12 वाजून गेले ना. अहो आजच माझा झालाय पगार, अहो देईन रोख नको उधार. अहो गोष्ट पटली झटकन उठली, अशी कथा मी गाजवली. अहो रात्री या आंटीची, पुढं बोला, अहो रात्री या आंटीची, अहो जावा घंटी मी वाजवली. म्हणून शेर काय गातोय लक्ष असू दे जरा बुवा. आ आ म्हणून काय म्हणताय बघा, अरे खोटं बोलून किती बोलशील खोट्या, खोटं बोलून ए सुकान बुवा, खोटं बोलून किती बोलशील खोट्या, अरे नकोस मारू तू बढाया मोठ्या, अरे किती रागाने बघशील अप्पल पोट्या, किती रागाने बघशील, किती रागाने बघशील अरे अप्पल पोट्या, मग आज चेचून टाकते याच्या दोन काळ्या काळ्या गोट्या. आता गोट्यांचा अर्थ काय या कानाला माहित असेलच, त्यामुळे मला बुवा हे माका काय वाटत नाही तुका गवळण लागतली म्हणून. माका पण वाईट मालवणी मालवणी येत. याला मी खेडचा असला ना तरी पण माका थोडी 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 मालवणी भाषा येतात. एक माका मागाशी आजोबा भेटलाय, माझा आजोबा बोलले काय माहितीये की बाबा तू खैसून येस रे, बोला मी खेडवरून इलय. बारी दणक्यात झाली पाहिजे. आजोबा का बोलले, आजोबा बारी ही बारीच होणार. आणि बुवा लक्ष असू द्या गवळण काय म्हणतोय.
गवळण जरी डबल मिनिंगची असेल ना गवळण, तरी विषय शास्त्र आधारे आहे. कारण इथे माझ्या माय माऊली बसल्यात बघा, कारण मोठ्या संख्येने इथे स्त्रिया उपस्थित आहेत, परंतु ही जी गवळण आहे ना, गवळण मी जी बोलतोय ती शास्त्र आधारे आहे. तुम्हाला विषय मी पटवून देणार, म्हणून पहिली गवळणाच्या ध्रुव तुम्हाला गाऊन दाखवतो, नंतर मग गवळण सुरुवात करतो. म्हणून काय म्हणतो बघा, अहो सवय आहे याला बाटायची. अरे बाबानो बसा बसा, आता तुम्ही आधीच लाईट गेली होती, मग हा पब्लिकडे कंटाळलाय, त्याला बसा जरा. अहो सवय आहे याला बाटायची, अहो घरात जाऊन चोरी करायची. बघा हो, इथं घरात कुणाच्या चोरी बिरी होईल, हा लबाडखाना आलाय तिकडे कुणाच्या घरात बसलाय काय माहिती. अहो सवय आहे याला बाटायची, अहो घरात जाऊन चोरी करायची. अहो लबाड काना, अहो हा हाय दीडशाना, अहो याला सवय चाटायची, याला सवय चाटायची. मग हात ग हंडीत घालताना, बघा विषय बघा काय तर, मग हात ग हंडीत घालताना, हात ग हंडीत घालताना होता, लक्ष असू द्या सुकान बुवा. आता येऊन बोलाल की समीर बुवा काय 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 बोलून गेला म्हणून. म्हणून हात ग हंडीत घालताना अहो याला लाज नाही वाटायची. समाधी गवळण, मग गवळण गाऊ ना, हा तर लक्ष असू द्या. अहो सवय आहे याला वाटायची, घरात जाऊन चोरी करायची. लबाड काना हाय दीडशाना, लबाड काना हाय दीडशाना, याला सवय चाटायची, याला सवय चाटायची. हात ग हंडीत घालताना, हात ग हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात ग हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.
याला लाज नाही वाटायची, हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.
सवय आहे याला वाटायची, घरात जाऊन चोरी करायची. लबाड काना हाय दीडशाना, लबाड काना हाय दीडशाना, याला सवय चाटायची, याला सवय चाटायची.
घालताना याला लाज नाही वाटायची, हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.
दही दूध खाऊन फोडी हा माट, बाजारी जाताना अडवतो वाट.
बाजारी जाताना अडवितो वाट, बाजारी जाताना अडवितो वाट.
बघा हा हा लबाड गाणा आम्ही साऱ्या गावलांनी मथुरेच्या बाजारी जात असताना हा यायचा, आम्हाला अडवायचा, आमचे दही दूध दोन्ही असेल तर खायचा आणि जायचा. आणि स्वतःच्या आईशीच्या हंडीत कधी हात घालायचा नाही. या का घालायचा ना सांगा? कारण त्याची आई त्याला मारते ना, म्हणून. म्हणून काय म्हणतो बघा, दही दूध खाऊन फोडी हा माट, बाजारी जाताना अडवतो वाट.
बाजारी जाताना अडवितो वाट, बाजारी जाताना अडवितो वाट.
याच्या ग आईला जाऊ सांगायला, याच्या ग आईला जाऊ सांगायला, तुला कुठवर पोचायची, तुला कुठवर पोचायची. हात ग हंडीत घालताना, हात ग हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.
हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.
असा कसा बाईला बाडकाना, रोज गोकुळात घाली धिंगाणा.
रोज गोकुळात घाली धिंगाणा, रोज गोकुळात घाली धिंगाणा.
खोड्या करतो तुम्ही पहाना, खोड्या करतो तुम्ही पहाना, याला बांधून ठेवायची, याला बांधून ठेवायची. हात ग हंडीत घालताना, हात ग हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात ग हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.
हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.
आनयाची मी गवळण राजा, दया दुधाचा आमचा धंदा.
दया दुधाचा आमचा धंदा, दया दुधाचा आमचा धंदा.
लागू नको तू आमच्या नादा, लागू नको तू आमच्या नादा, याला धरून चेचायची, याला धरून चेचायची. हात ग हंडीत घालताना, हात ग हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात ग हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.
हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.
सवय आहे याला वाटायची, घरात जाऊन चोरी करायची. सवय आहे याला वाटायची, घरात जाऊन चोरी करायची. लबाड गाणा हाय दिलशाना, लबाड गाणा हाय दिलशाना, याला सवय चाटायची, याला सवय चाटायची.
हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची. हात हंडीत घालताना याला लाज नाही वाटायची.